नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक या यूट्यूब चॅनलला माझा पहिला व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वांग्याची लागवड कशी करायची आणि मी सुद्धा पहिल्यांदाच वांग लावलेलं आहे. या 5-6 गुंठ्यामध्ये माझं 750 वांग्याचे झाड लावलेले आहेत मी. मित्रांनो, मी हे वांग्याचे 7 सऱ्या लावलेल्या आहेत. प्रत्येकी सऱ्यामध्ये 70 झाडं आहे वांग्याचे. आणि हा वांग्याचं मी सर्वप्रथम रोप तयार केलेलं आहे आणि रोप लावणीला आल्याच्या नंतर काढलेलं आहे आणि सऱ्यांना पाणी सोडून त्याच्यावरती लावलेलं आहे. हे वांग आता सध्या लहान आहे. 10 दिवस झालेत या वांग्याच्या रोपाला लावून आणि या अगोदर या वावरामध्ये सरकी होती, कापसाचं पीक काढलेलं आहे आणि त्याच्यानंतर वांग्याची हिवाळ्यात वांग्याची लागवड केलेली आहे मी. हे 1 जानेवारी दिवशी लावलेलं वांग्याचं रोप आहे. या वांग्याच्या झाडाला मी आत्ता खताचा डोस दिलेला आहे, युरिया आणि 10-26-26. या वांग्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी व्हिडिओ टाकणार आहे. याच्यावर औषध फवारण्या, खताचे डोस, पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं आहे सगळं मी तुम्हाला या शेतीविषयी यूट्यूब चॅनलला दाखवत राहीन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.